नमस्कार, foodie Vibes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात आपण गोडाने करत असतो, म्हणूनच आपण बनवणार आहोत हलके फुलके आणि रसाळ khavyache gulab jamun. चला तर मग आजच्या रेसिपीची सुरुवात करूया. एक मोठं पातेलं गॅसवरती ठेवा. त्यामध्ये 2 वाट्या साखर आणि 1.5 वाटी पाणी घेऊन गरम करा. अर्धा किलो khavyache gulab jamun तयार करण्यासाठी जेवढा पाक लागतो त्या प्रमाणातच आपण पाणी आणि साखर घेतलेला आहे, त्यामुळे पाणी जास्त टाकण्याची गरज नाही. साखर वितळेपर्यंत चमच्याने सतत ढवळत राहा. साखर पूर्ण वितळली की मंद आचेवर 5 ते 7 मिनिट पाक उकळू द्या. पाक फार दाटसर नसावा, कारण पाक जास्त दाटसर केला तर गुलाबजाममध्ये मुरत नाही. म्हणूनच पाक थोडासा बोटाला चिकट लागेल इतकाच तयार करून घ्या. इकडे पाक तयार होतोय तोपर्यंत आपण खवा खिसणीने खिसून घेऊया. खवा घट्टसर असो अथवा नसो तो खिसणीने मी खिसून घेते, कारण यामध्ये बिलकुल गुठळ्या राहत नाहीत व गुलाबजाम फारच मऊ व लुसलुशीत होतात. बऱ्याच जणी खवा हाताने चुरून त्याला मऊ करतात, पण त्या पद्धतीने जर खवा मऊसर केला तर तो लवकर होतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा. खवा खिसणीने खिसून घेतल्यानंतर अर्धा किलो खव्यामध्ये 1 वाटी मैदा व अगदी चिमूटभर सोडा घालावा. याला हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. खवा थोडासा ओलसर असल्यामुळे यामध्ये दूध घालण्याची गरज नाही. आता याचा घट्टसर गोळा तयार न करता हलकासा गोळा तयार करून घ्या. आता हा डो तयार झाल्यास तितक्याच हलक्या हाताने त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्या. तुम्ही तुम्हाला आवडेल तो आकार गुलाबजामला देऊ शकता. मला गोलच गुलाबजाम आवडतात म्हणून मी गोल आकार देत आहे. इकडे गुलाबजाम करणं चालू असतेवेळी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आता छान गरम झालेलं आहे. यामध्ये आपण गुलाबजाम मंद आचेवरती तळून घेऊया. बघा तर मग आपल्या गुलाबजामला किती छान रंग आलेला आहे. सर्व गुलाबजाम मंद आचेवरती तळलेले असल्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. बघा, हा गुलाबजाम मी तुम्हाला दाखवत आहे. आता तळलेले गुलाबजाम गरम असलेल्या पाकात लगेच टाकून घ्या.
परत एकदा आपल्याला राहिलेले गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. खरपूस रंगावरती गुलाबजाम तळले गेल्यास ते सुद्धा आपण पाकात टाकून घेऊया. गुलाबजाम छान तळल्यामुळे पाक आतपर्यंत मुरला जातो व गुलाबजामुन मऊ व लुसलुशीत होतात. तुम्ही खवा खिसून व गुलाबजामुन मंद आचेवरती तळून नक्की एकदा करून बघाच. केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की कसे झाले ते कळवा. त्याप्रमाणेच मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघा तर मग आपले गुलाबजाम तयार आहेत. खूपच छान पाक आतपर्यंत मुरलेला आहे. गुलाबजामुन खरंच खूप मऊ व लुसलुशीत झालेले आहेत. त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करून बघा. धन्यवाद.